महाड येथील सत्याग्रह परिषदेच्या कार्यक्रमाने तेथील चांभार समाज देखील खडबडून जागा झाला व दिनांक 27 डिसेंबर 1927ला संध्याकाळी चांभारवाड्यात सभा करण्याचे ठरले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तेथे येण्यास विनंती करण्यात आली. त्यांच्या विनंतीस मान देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या मित्रमंडळीसह रात्री 7:30 वाजता चांभारवाड्यात गेले. महाड येथे चांभारांची वस्ती बरीच मोठी आहे व त्या मानाने सभेस चांभार वर्गातील स्त्री पुरुषांचा घोळका बराच जमा झाला होता. प्रथमतः श्रीयुत राणा वनमाळी, गिरिजाशंकर शिवदास, LR Chandorkar, श्रीयुत गोविंद झिपरू जाधव यांची सामाजिक विषयावर स्फूर्तिदायक भाषणे झाल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलण्यासाठी उभे राहिले. ते म्हणाले, 2-4 चांभार लोक सोडून बाकीचे कोणी चांभार लोक सत्याग्रहासारख्या महत्त्वाच्या कार्यात भाग घेत नाहीत. ही मोठी आश्चर्याची गोष्ट आहे. मला याचे काही कारण समजत नाही. महार समाजाशी सहकार्य करण्यास तुम्ही का कचरता हे मला कळत नाही. तुम्ही स्वतःहून सत्याग्रहासारखे मोठे कार्य करू म्हटले तर ते तुम्हाला झेपणार नाही असे मला वाटते, कारण तुमची लोकसंख्या अगदी अल्प आहे. तेव्हा महार लोकांसारख्या बहुसंख्याक लोकांशी कार्यक्षमतेच्या दृष्टीने सहकार्य केल्याशिवाय तुम्हाला गत्यंतर नाही. तसेच महार लोकांशी सहकार्य केल्याने आपली जात बाटेल अशी भीती बाळगण्याचे तुम्हास काही कारणही नाही. खरे म्हटले असता सत्याग्रहींचा कंपू हा वीरांचा कंपू आहे व वीरांच्या कंपूत जातीपातीला थारा नाही. ही गोष्ट पेशव्यासारख्या ब्राह्मणी राज्यातही मान्य होती. तसे जर नसते तर सिद्धनाक महाराचा तंबू मराठे सरदारांच्या छावणीत राहू दिला नसता. तरी पण तुम्ही आपली जात मोडा असा कोणीही आग्रह धरीत नाही. खरे म्हटले असता तुम्ही सुखवस्तू व्यापारी सधन आहात. तुम्ही उलटी आम्हास मदत केली पाहिजे. तुम्हास जोडे न देण्याचा सत्याग्रह करता येईल असे सामर्थ्य तुमच्या समाजात असून तुम्ही त्याचा उपयोग करीत नाही. ह्याला तुमची बेफिकिरी म्हणावे की विलक्षण आळस म्हणावा तेच मला कळत नाही. तुम्हास सुख पाहिजे की माणुसकी पाहिजे ते ठरवा. माणुसकीशिवाय तुमचे वैभव व्यर्थ होय. तुमच्यासारख्या स्वतंत्र व सुखी लोकांनी अस्पृश्यांना माणुसकी परत आणून देण्याच्या कामात आतुरतेने भाग घेतला पाहिजे. हे पुण्य थोडे तरी पदरात घ्या. ह्यात जर तुम्ही भाग घ्याल तर इतिहासात महाराबरोबर तुमचेही नाव अजरामर होईल.
नाहीतर तुमची पुढची पिढी तुम्ही नामर्द होतात म्हणून दोष देईल. अस्पृश्योद्धाराची कामात तुम्ही भाग घेत नाही म्हणून तुम्ही भ्याड गणले जात आहात. तुम्ही आपले कर्तव्य कर्म बजावित नाही. हे कार्य केवळ अस्पृश्यांचे नसून मानवजातीचे आहे. पण तुम्ही अस्पृश्य असूनही ह्या कामात भाग घेत नाही हे तुम्हास लांछनास्पद आहे. तुम्ही भटाळलेले होऊ नका व ह्या कार्यात सहकार्य करून मदत करा. चांभार भटाळलेले होऊ लागले आहेत हे पाहून मला फार वाईट वाटते व मातंग समाजातील काही लोकांबद्दल त्याहूनही अधिक वाईट वाटते. चांभार लोक इतर अस्पृश्यापेक्षा सुखी आहेत, पण त्यांना शिक्षण नाही म्हणून ते असे कर्तव्यच्युत होऊन राहिले आहेत. आज अस्पृश्य पुढाऱ्यावर अरिष्ट कोसळले आहे. यावेळेस तुम्ही मत्सर व द्वेष भावना सोडली पाहिजे. जातीभेद फार भयंकर आहे, तो विसरून महार समाजाला तुम्ही सहकार्य करा, सत्याग्रही बना, त्यात सर्वांचाच फायदा आहे. नंतर श्री सहस्त्रबुद्धे म्हणाले, बॅरिस्टर साहेब तुमच्या कुळात जन्मले आणि आज विलायतेला जाऊन विद्वान ब्राह्मणापेक्षाही अधिक विद्वान होऊन आले. म्हणूनच मी ब्राह्मण असून आज त्यांचे शिष्यत्व पत्कारले आहे. तुम्ही तसे शिक्षण घ्या, जातीभेद मोडा व अस्पृश्योद्धाराच्या कार्यात मदत करा. बॅरिस्टर साहेबाबरोबर मी नेहमी जेवण खाण करीत असतो, त्यामुळे माझे काही बिघडले नाही. खाण्यापिण्याच्या भेदास तुम्ही उगीच महत्त्व देऊ नका. नंतर श्री वनमाळी म्हणाले, तुम्ही सत्याग्रहात भाग घेतला नाही याबद्दल मला फार वाईट वाटते. आपले कर्तव्य बजावण्याची ही संधी उगीच दवडू नका. कर्तव्य बजावाल तर इतिहासात तुमचे नाव अजरामर होईल. ह्याप्रमाणे भाषणे झाल्यानंतर चहापान झाले व अध्यक्षांचे आभार मानल्यानंतर सुमारे 9 वाजता सभा बरखास्त झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या मित्रांसह चांभारवाड्यातून आल्यानंतर रात्री 10 वाजता पुन्हा सत्याग्रह परिषदेस सुरुवात झाली. धुळ्याचे खादी प्रसार मंडळाचे आद्य प्रवर्तक देव यांचे व्याख्यान ठरले होते. ते येण्यास थोडा वेळ लागल्यामुळे श्रीयुत गणपतबुवा जाधव यांचे व श्रीयुत कांबळे यांचे विनोदयुक्त असे देव व भक्त या विषयावर पाव पावताच कीर्तने झाली. यांचा लोकांवर फार मोठा परिणाम झाला. माननीय देव व्याख्यान देऊन गेल्यानंतर परिषदेच्या कार्यक्रमास सुरुवात झाली. प्रथमतः श्रीयुत वामनराव पत्की व कमलाकर टिपणीस ह्या दोन कायस्थ ज्ञातीतील तरुणांचे आभार मानण्याचा व त्यांनी केलेल्या कामगिरीबद्दल सत्याग्रह कमिटीतर्फे पारितोषिक म्हणून दोघांस 2 सोन्याच्या अंगठ्या अर्पण करण्याचा ठराव मांडण्यात आला.
श्रीयुत संभाजी गायकवाड, गोविंद रामजी आडेरकर हवालदार व श्रीयुत मोरे यांची भाषणे झाली. त्याच ठरावावर बोलताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, ठरावावर वरील दोन तरुणांची कामगिरी त्यांच्या जातीस व कुळास शोभण्यासारखी आहे. ब्राह्मण वर्गाने कायस्थ लोकांवर कमीपणाचा शिक्का मारून त्यांना हीन ठरविण्याचा अनेक वेळा प्रयत्न केला, परंतु त्यांनी वेळोवेळी प्रसंगास तोंड देऊन ब्राह्मण जातीच्या या कृष्ण कारस्थानास आळा घातला. समतेचा लढा लढलेल्या कायस्थ ज्ञातीस समतेसाठी झगडणाऱ्या अस्पृश्य वर्गाबद्दल सहानुभूती वाटून त्या कार्याप्रित्यर्थ त्यांनी झटावे हे अगदी साहजिक आहे. त्यानंतर श्रीयुत कमलाकर टिपणीस व श्रीयुत पत्की यांनी प्रत्युत्तरादाखल भाषणे केली. मग महाड म्युनिसिपाल्टीचे अध्यक्ष सुरेंद्रनाथ टिपणीस हे बोलावयास उठले व हिंदू धर्म संरक्षणास अस्पृश्य लोकांची किती जरुरी आहे हे त्यांनी विशद करून सांगितले. त्यांच्या पाठी शांताराम पोतनीस म्हणाले, सर्व गुज्जर व ब्राह्मण समाज उलटला तरी आम्ही तुम्हास तन मन धनाने मदत करीत राहू. आमच्या कायस्थातील जुने लोकही तुम्हास विरुद्ध आहेत. आम्ही त्यांना काडीचीही किंमत देत नाही. चवदार तळ्यावर जाण्यास जोपर्यंत अस्पृश्यांना परवानगी मिळणार नाही तोपर्यंत मीही त्या तळ्यावर पाणी पिणार नाही. त्याच्या पुढील ठराव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतः मांडला. पण तो असा: सत्याग्रह परिषदेकरता नेमलेले प्रचारक शिवराम गोपाळ जाधव, संभाजी तुकाराम गायकवाड, भाऊ बाळू वारंगकर, पंढरीनाथ रामचंद्र आसुडकर, भाविकनाथ बुवा फलानकर व पांडुरंग महादेव यांनी आपली कामगिरी उत्तम प्रकारे बजाविल्याबद्दल ही परिषद त्यांचे आभार मानते.